श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी दीपाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आपण दिवाळीच्या वेळेस ज्या साड्या आणल्या होत्या त्यामध्ये मी तुम्हाला असं सांगितलं होतं, आपल्या जशा जशा साड्या सेल होतील तशा तशा मी तुम्हाला सांगेल. तर आपण भरपूर असा माल भरला होता, त्यामधल्या काही साड्या आपल्या सेल झाल्यात आणि ज्या साड्या सेल झाल्या त्या तुमच्यासोबत मी भरपूर वेळा शेअर केल्या सेल केल्यात मी साड्या तशा तशा तुमच्यासोबत शेअर केल्यात. तर माझ्या काही अशा गोड मैत्रिणी आहेत की त्यांना साड्यांच्या खूप दिवाण्या आहेत आणि त्यांना खूप साड्या आवडतात बघायला सुद्धा, आणि त्यांचं म्हणणं तुम्ही ऑनलाईन करा, आम्ही तुमच्याकडून नक्कीच खरेदी करू. पण तेवढ्यात काही तेवढं समजा माझं काही हे नाही आहे, मला एवढं जमत नाही, तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते माझ्या कशा साड्या सेल झाल्यात त्या. आणि आपल्याकडेच पिको फॉल आणि ब्लाऊज शिवायला आहेत, तर जास्त वेळ न वाया घालवता लगेच तुम्हाला दाखवते.
हां.
जवळ ये ना. हे असं पॅटर्न आहे बघा याचं. ही अकराशे पन्नासची साडी आहे, तर वरचे पन्नास कमी केले आणि खूप सुंदर असा याचा कलर आहे, पहा तुम्ही. उभं राहू का आता मी? बघा ह्या पद्धतीनं छान अशी नाजूक याची बॉर्डर आहे. आणि आता हे दोनच पीस याच्यामधले शिल्लक राहिलेले आहेत, बाकी सगळे आपले सेल झाले आहेत. बघा खूप सुंदर अशा साड्या आहेत. तर असा काही हा ब्लाऊज पीस आहे त्या साडीचा बघा, आणि सुंदर असे पार्टी वेअरमध्ये ह्या साड्या आहेत. तर जसे सेल झाल्या तसे मी दाखवीन म्हटलं होतं, त्यामुळं मग मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, कारण एक सातच ह्या जेवढ्या साड्या आहेत तेवढ्या कटल्यात, त्यामुळं मग म्हटलं आपल्या मैत्रिणींना सुद्धा दाखवावं. तर ही सुद्धा खूप सुंदर अशी पार्टीवेअर साडी आहे आणि स्टोन आहेत पूर्ण त्याला काठाला. तर मी इथं तुम्हाला उभं राहून दाखवते, पहा हा आहे पदर ह्या पद्धतीचा, आणि जास्त काही अशी फुगत वगैरे नाही, एकदम चापून चोपून बसते बघा ही साडी. आणि हिची प्राईज आहे सोळाशे पन्नास, तर सोळाशेमध्ये ही सेल झालेली आहे बघा. आणि त्याच्यानंतर मी दुसरीसुद्धा साडी मी तुम्हाला दाखवली, ती अकराशे पन्नासमध्ये होती, तर अकराशेमध्ये मी सेल केली. तर हे जे आत्ताची साडी दाखवली त्यामधला हा ब्लाऊज पीस आहे, बॅक नेकलासुद्धा डिझाईन आहे आणि स्लीव्जलासुद्धा डिझाईन आहे. तर बघा जी पहिले साडी दाखवली त्यामधलाच हा एक पीस आहे. तर दोन दोन साड्या या सेल झाल्यात बघा, एक पाच ते सहा साड्या आपल्या सेल झालेल्या आहेत. तर ह्या पद्धतीच्या आहेत. हा सुद्धा खूप सुंदर असा कलर आहे. आणि झाला असं की दोघी मैत्रिणींनी सेम सेम घेतल्यात, दोन मैत्रिणींनी दोन साड्या सेम घेतल्या आणि दोन मैत्रिणींनी दोन साड्या सेम घेतल्या बघा.
तर एका मैत्रिणीला कलर एकसारखा पाहिजे होता, जांभळाच कलर पाहिजे होता पहा दोघींनासुद्धा. तर मज्जा अशी झाली की एक साडी माझी शिल्लक सेल झाली, म्हणजे दोघींनी कलर सेम तर घेतलाच घेतला, पण एकीला तो कॅटलॉगमधला जो मी जांभळ्या कलरची साडी दाखवली त्याच्यातलाच एक हिरवा कलर आहे, तर हिरवा कलर तिला आवडला नव्हता, पण दोघींना सेम घ्यायच्या होत्या साड्या. मग कलर आवडला नाही तरी तिनं सेम घेतली, हिरव्या कलरची आणि एक जांभळ्या कलरची दोघींनी सेम घेतल्या. आणि जी आता माझ्या हातात ही साडी आहे ती हिरव्या कलरची जिने साडी घेतली तिने हा जांभळा कलर परत घेतला, म्हणजे दोघींना कलर सेम घेतले. तर ह्या पद्धतीची ही सुद्धा खूप सुंदर साडी आहे. आणि ही साडी आपल्या पहिला माल भरला होता का मी रक्षाबंधनच्या वेळेस, त्यामधली ही साडी आहे. ही सुद्धा खूप सुंदर आहे आणि ही अकराशे अकराशे रुपयामध्ये सेल झालेली आहे आपल्या. तर ह्या पद्धतीची खूप सुंदर अशी ही पण साडी आहे. पूर्ण सिक्वेन्सीचे सिक्वेन्सी वर्क आहे त्याच्यावरती आणि ह्या पद्धतीचा त्याचा आहे ब्लाऊज पीस. तर ब्लाऊज पीसवरती बॅक साईडला डिझाईन आहे बघा ही सगळी स्टोनची. ब्लाऊज शिवता वेळेस खूप परेशानी होती. आणि ही बघा हिरव्या कलरची साडी, तर बघा ही आहे ती साडी. आणि ह्या साड्या पिको फॉलसाठी आल्या होत्या, त्यासुद्धा म्हटलं दाखवावं. तर अजून भरपूर अशा साड्या आहेत पिको फॉलला आलेल्या. म्हटलं आता आहेत नवीन आपल्या जवळचे सेल झालेल्या, तर मैत्रिणींना दाखवून द्याव्यात. आणि समोर तुम्हाला दाखवते मी किती साड्या मला पिको फॉल करायच्यात त्या. तर ह्या दोन साड्या होत्या पिको फॉलच्या. नारायणपेठमध्येच आहे बघा ही पण साडी. साडीची लेस पूर्ण प्लेन आहे साडी आणि लेस बघा नारायणपेठसारखी लेस आहे बघा या साडीची. तर अशा काही आपल्या साड्या होत्या बघा. त्यामध्ये एक राहिली अजून, ती तुम्हाला दाखवते हिरव्या कलरची. तर जी जांभळ्या कलरची आणि हिरव्या कलरची ही साडी आहे हे सेम पॅटर्न आहेत आणि दोन मैत्रिणींनी हे सेम पॅटर्न घेतलेत. पण आता जी ही ग्रीन कलरची हिरवी साडी घेतली त्या मैत्रिणीला जांभळ्या कलरची पाहिजे होती, पण तशी नव्हती, तर मग तिनं दुसरी घेतली. तर आता मी ज्या साड्या तुम्हाला दाखवल्यात तेवढ्या त्या पाच सहा साड्या आणि ह्या एवढे फॉल मी इथं काढून घेतलेत. आणि ज्या साड्या मी तुम्हाला दाखवल्यात त्यासुद्धा पिको फॉल करायच्यात. तर एवढ्या सगळ्या साड्या पिको फॉलला आलेल्या आहेत. आणि बघते मी आता काही पिकोच्या आहेत आणि काही फॉलच्या आहेत साड्या. तर ह्या वरच्या मी रेडी करून ठेवलेल्या आहेत बघा. पिको झालेले आहेत, काहींना फॉल झालेले आहेत. तर ह्या पद्धतीचे. आणि बऱ्याच ताईंनी हे बघा अशा छान अशा स्टोनच्या सुद्धा साड्या आहेत. तर स्टोनच्या साड्यांना फॉल कसा लावायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता खालून याला कटवर्कची डिझाईन आहे तर याला काय करायचं आहे बघा, जिथून आणि थोडीशी दोन इंचाचीच आहे तर ती दोन इंचाची लेस सोडून देणार आहे मी आणि व थोडंसं वरच्या साईडने त्याला फॉल लावणार आहे. तर इथं बघा प्रत्येक साडीला जे पार्टीवेअर साडी आहे त्याला असा प्रॉब्लेम येतो. तर ह्या पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे बघा, ते जिथपर्यंत आहे नेसत्या पदरापर्यंत तिथपर्यंत दुमडून त्याच्यावरती आपल्याला पिको करायचा किंवा शिलाई टाकून घ्यायची. आणि आपण दहा ते पंधरा इंच साडीच्या स्टार्टिंगला फॉल लावायच्या वेळेस सोडतो, तिथून आपल्याला पिको करून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे, काहीच आरवळायची गरज नाही आणि काहीच टेन्शनची गरज नाही की आता कसं करायचं साडीला अशा पद्धतीने. आणि आपण त्याला जर वर दुमडून नाही घेतलं तर ते खाली लोंबकाळतं बघा, असा खाली कपडा लोंबकाळतो साडी घातल्याच्या वेळेस. तर त्यासाठी ही खूप छान अशी टिप्स आहे एक. आणि खूप सुंदर बघा ही एक पैठणी आहे बघा, सोळाशे रुपयाची आहे ही पैठणी, कस्टमरनीच आणलेली आहे, दुसऱ्या दुकानमधून आणलेली आहे. तर खूप सुंदर मोराची डिझाईन आहे पहा याच्यावरती, पाहू शकता किती सुंदर अशी मोराची डिझाईन आहे. तर आपल्याला आवडत नाही काठपदर साड्या, पण काठपदर साड्या बघायला जर गेलं ना छान अशी डिझाईन वगैरे पाहून घेतली तर खूप सुंदर दिसती. पहा मला खूप आवडली बघा ही डिझाईन आणि साडीसुद्धा एकदम चापून चुपून बसन अशा पद्धतीची ही पैठणी आहे पहा. नवीनच आहे याचं सूत वगैरे. तर मला मैत्रिणी म्हणत होत्या लाईव्ह घेतली नाही म्हणून, तर काय केलं तुम्ही आज उशिरा घेतली लाईव्ह. तर ह्या पद्धतीने पूर्ण असा राडा झाला होता बघा. आता दुकान म्हणल्याच्या दुकान पण नाही, थोडक्यात आपलं थोडंसं सामान मी ठेवलेलं आहे पिको फॉलचं जे आपल्याला लागतंय ते लेस वगैरे. तर हे सगळं आवरून घेतलं बघा मैत्रिणींनो मी. आणि सुंदर असं बघा वरती हे दोनच हँगर आहेत माझ्याकडं, तर ह्या दोन हँगरमध्ये तेवढे दोन ब्लाऊज लावले तर खूप छान असं लुक आपल्या शॉपला आलेला आहे. माझं छोटंसंच आहे पण आहे आपलं शॉप. तर मग हे सगळं मी इथं व्यवस्थित लावून घेतलं, त्यामुळं आपल्या लाईव्हला उशीर झाला होता त्या दिवशी. तर बऱ्याच मैत्रिणी मला विचारत होत्या तुम्ही काय केलं आज. तर हे सगळं मी एकदम व्यवस्थित लावून घेतलं आहे, ब्लाऊज पीस वगैरे, म्हणजे ब्लाऊज वगैरे पाहायला घेतले बायकांनी खाली की ते कोणतंही कशात टाकून देतात आणि मग घड्या वगैरे उकलून पाहिल्या का मग ते सगळा राडा राडा होतो. तर ह्या पद्धतीने मी सगळं आवरून घेतलं आहे पहा. आणि बऱ्याच साड्या आता मी पिको फॉलसाठी काढल्यात. तर जे पिको फॉलच्या मशीनवर सामान ठेवलेलं होतं ते आपल्या शिलाईच्या मशीनवर ठेवलं आहे आता. आणि पिको फॉलसाठी मशीन तिकडची मोकळी केली पिको फॉलची. तर असं आहे बघा आपलं छोटंसं शॉप. तर छान असे कलर वगैरे काढून घेतलेत फॉलचे. आणि दुपारच्या वेळेस काय होतं माहिती आहे का, असं ऊन येतं आहे, त्यामुळं मी एक स्कर्टर्स स्कर्टन लावून घेतलेले आहे, पडदे लावून घेतलेले आहेत. आणि इकडं ब्लाऊज शिवायचे हे बाकी आहेत बघा, तुम्हाला जे दिसतात ते. भरपूर असा गर्दा आपल्याकडं ब्लाऊजसाठी पिको फॉलसाठी आलेल्या साड्या ब्लाऊज भरपूर असतात, छान बसतात ब्लाऊज. आणि तुम्हाला सांगितलं होतं मिस्टरांनी मला खुर्ची गिफ्ट दिली आहे.
तर पहा, ह्या पद्धतीची मला खुर्ची त्यांनी आणली. पहिले मी तीन स्टूल वापरले, तीन स्टूलसुद्धा माझे मोडले असे मुलांनी आणि खुर्चीसुद्धा मोडलेली होती. तर मग मी त्याच्यावर बेडशीट, उशी वगैरे अशी पाठीला टेकन म्हणून घ्यायची. तर मग ते नेहमी म्हणायचे वेगळंच वाटतंय ते. तर मग त्यानं सरप्राईजच दिलं मला. आणि अशी आपली छोटीशी क्लिप होती. तर इथं माझं उद्यापन झालं होतं. हिच्यात अनन्या आहे, अनन्या बघायची, मा तिचे फॅन बऱ्याच आहे, मा माऊ माऊ करती. तर इथं अनन्या छोटीशी क्लिप होती, ती तुम्हाला दाखवली. तर असा होता आपला छोटासा व्हिडिओ. एकदम दोन ते तीन मिनिटातच तुम्हाला मी एवढ्या साड्या दाखवून दिल्या, जास्त वेळ नाही घेतला. तर अशा पद्धतीने आपल्या साड्या ह्या सेल झालेल्या आहेत. आणि आपल्या संक्रांतीच्या आणल्याच्या नंतर साड्या त्या सुद्धा मी तुम्हाला परत दाखवीन. तर याचे रेट मी तुम्हाला सांगितले नाही. तर बघा, ही जी साडी आहे सिंपल ही साडी, तर याचे रेट अकराशे पन्नास होते. तर अकराशेमध्ये ही सेल झाली बघा आपली साडी. तर याच्यातले दोन पीस आपले कॅटलॉग गेलेले आहेत. आणि ही जी आहे ही पण खूप सुंदर आहे, कटवर्कमध्ये नाही आहे पण तशीच आहे. तर ही सोळाशेमध्ये आपली सेल झालेली पहा ही साडी. आणि याच्यामधले सुद्धा दोन दोन पीस झालेले आहेत बघा. हा एक आणि तो लेव्हेंडर सॉरी जांभळ्या कलरचा. आणि हे आपल्या पहिल्या मालातली होती ही साडी एक. तर गोष्ट अशी आहे की दोघी मैत्रिणींनी सारख्या घेतल्या आणि ह्या दोघी मैत्रिणींनी सारख्या घेतल्या. तर कशा वाटल्या आपल्या साड्या नक्कीच कमेंट करून सांगा. असा होता आपला छोटासा व्हिडिओ. तर भेटूया एकदा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आतापर्यंत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. छान छान असे छोटे छोटे व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईन. ब्लाऊज डिझाईनचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर नक्कीच जाऊन बघा. श्री स्वामी समर्थ.